सिकल सेल Anemia असा आजार ज्यात रक्तच आजारी पडतं. एक असा आजार जो कधीच संपत नाही, जो ना माणसाला धड जगू देत ना धड मरू देत. भारतातल्या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीत येणाऱ्या दर ८६ नागरिकांमागे एकाला हा रोग आहे. आणि हा रोग अणुबॉम्बची साखळी जशी विस्तारत जाते ना तसा विस्तारतच चाललाय पिढी दर पिढी. आणि हा आजार घेऊन जन्मलेले लोक साधारण 30 ते 35 वर्षे वयापर्यंतच जगू शकतात. जर आरोग्यच चांगलं नसेल तर कोणती सुबत्ता, कोणता सामाजिक न्याय आणि कोणती समष्टी? जगात जे जे काही चांगलं आहे ते ते उपभोगण्यासाठी चांगलं आरोग्य गरजेचंच आहे. पण नेमका आहे तरी काय हा सिकल सेल Anemia नावाचा आजार आणि आपल्यासाठी त्यावर चर्चा करणं किंवा त्यावर काम करणं इतकं महत्त्वाचं का बनलेलं? या आजाराची तीव्रता खरंच इतकी आहे का की यावर प्रधानमंत्र्यांना देखील विशेष अभियानाची घोषणा करावी लागली होती? मग तरी या आजारावर म्हणावं तसं काम का होताना दिसत नाही? या आजाराची चर्चा होताना काय दिसत नाही? माझी सिकल सेल Anemia सोबतची पहिली ओळख झाली ती 2008 साली. मी उल्हासनगरच्या CHM महाविद्यालयाचा विद्यार्थी. आमच्या कॉलेजमध्ये दरवर्षी 2 ते 3 वेळा ब्लड डोनेशन कॅम्प व्हायचे. का? तर थॅलेसेमिया या आजारासाठी रक्ताची गरज खूप जास्त असते. सिंधी कम्युनिटीला या थॅलेसेमिया नावाच्या अनुवंशिक आजारानं जंगजंग पछाडलंय. पण त्यांच्याकडे संस्था आहेत, पैसा आहे, रोटरी आणि लायन्स क्लब सारखे श्रीमंत क्लब्स आहेत. त्यांची उद्योगधंद्यांवर, व्यापार उद्यमावर पकड मजबूत आहे. स्वतःची स्वतंत्र आरोग्य व्यवस्था आहे. राजकारणात शीर्षस्थानावर त्यांचं नेतृत्व होतं आणि आजही आहेच. एक प्रकारची पॅरलल सिस्टम त्यांनी उभी करून ठेवलेली आहे. त्यामुळे या सगळ्या ताकदीच्या जोरावर, या सगळ्या ताकदीच्या बळावर त्यांना ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज करता येतात, त्यांना रुग्णालयात आरोग्य सुविधा मोफत देता येतात, सरकार दरबारी आवश्यक अशी कायदेशीर तरतूद देखील करून घेता येते. हे झालं थॅलेसेमियाचं. पण सिकल सेलचं काय? सिकल सेल ज्यांना होतो त्यात आदिवासीच बहुसंख्याक आहेत. त्यानंतर खालोखाल नंबर लागतो तो मागास जातींचा, म्हणजे थोडक्यात आधी शेड्यूल ट्राईब्स आणि नंतर शेड्यूल कास्टचा. हे दोन्ही समूह वंचितच. ना यांच्याकडे राजकीय सत्ता, ना आर्थिक सत्ता, ना उद्योगधंदे, ना व्यापारोद्यम आहेत, तर त्या फक्त नोकऱ्याच. सगळीकडे बिचारे लेबर क्लासच. आणि शोषणाच्या बाबतीत शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्ट दुहेरी नाही तर तिहेरी शोषण. मग सांगा मला आता, कसला आलाय यांचा दबाव गट आणि कोणाला आली आहे यांच्या आजाराची कणव? कोणालाच नाही. या दोन्ही क्लासमधल्या लोकांना सेकंड रेटेड सिटीजन समजणारी आपली व्यवस्था त्यांच्या आजारांनाही आदिवासींचाच आजार म्हणून पाहत आलेली आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो ना की जातीयवाद हा काय फक्त धर्माच्याच आधारावर असतो काय, की फक्त वंश, की फक्त पंथावर अवलंबून असतो? असं बिलकुल नाहीये. भारतीय समाजमनाच्या नसानसात भिनलेला जातीयवाद हा रक्तालाही सोडत नाही. त्यामुळेच सिकल सेल Anemia सारखा आजार आपल्या प्रायोरिटीमधून गायब असतो. म्हणून आजचा व्हिडिओ सिकल सेल ॲनिमियासाठी.
दरवर्षी 19 जून हा सिकल सेल डे म्हणून साजरा केला जातो. त्या निमित्ताने या आजारावर प्रबोधन व्हावं, गरजूंना योग्य त्या आरोग्य सुविधा मिळाव्या, या आजाराशी संबंधित असलेल्या ज्या काही अंधश्रद्धा, ज्या काही सामाजिक कुप्रथा आहेत त्यांना आळा बसावा, त्या मुळापासून नष्ट व्हाव्यात, यासाठी जनजागृतीचं काम होणं गरजेचं आहे. कारण रक्ताचा आजार, आदिवासींचा आजार म्हणून दुर्लक्षित केल्या गेलेल्या या आजारानं आजवर लाखो निष्पापांचा बळी तर गेलाच आहे, पण लाखो लोक या आजारामुळे रोज वेदनांनी भरलेलं अतिभयान आयुष्य जगण्यासाठी मजबूर झालेले आहेत. म्हणून आजचा व्हिडिओ त्या सर्वांसाठी जे झुंजत आहे या आजाराशी, आणि सलाम त्या सर्व योद्ध्यांना ज्यांनी या आजाराच्या उच्चाटनासाठी आपलं आयुष्य पणाला लावलेलं आहे, आपली ऊर्जा कामी लावलेली आहे. या नोटवरच आपल्या आजच्या विषयाची सुरुवात करूयात. परंतु विषयाची सुरुवात करण्याआधी नेहमीच पण थोडंसं वेगळं आवाहन. सिकल सेल ॲनिमियाचा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून आजचा व्हिडिओ आपण बनवत आहोत. हा विषय अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून माझी पर्सनल रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही तो सर्वांना जरूर पाठवा. आणि हे काम करताना माझ्या सहकाऱ्यांना बरीच मेहनत घ्यावी लागलेली आहे, त्यामुळे या कामासाठी आपापल्या परीने शक्य होईल तितकं आर्थिक सहकार्य देखील करावं, जेणेकरून भविष्यात अजून चांगली कामं करता येतील. तर सुरू करूयात सिकल सेल ॲनिमियाच्या प्राथमिक माहितीपासून. सिकल सेल Anemia म्हणजे काय? सिकल सेल Anemia हा एक अनुवंशिक रक्तविकार आहे. आपल्या रक्तात ज्या लाल किंवा तांबड्या रक्तपेशी असतात ना, त्यांचं मुख्य काम असतं शरीराच्या प्रत्येक भागाला ऑक्सिजनचा पुरवठा करणं, ज्यामुळे शरीर नावाचं मशीन न थकता न थांबता अखंडपणे कार्यरत राहत असतं. या पेशी सामान्यपणे गोल आणि लवचिक असतात, पण सिकल सेल ॲनिमियामध्ये या पेशी चंद्रकोरीच्या आकाराच्या म्हणजेच सिकल शेप्ड होतात. या आकारामुळे त्या रक्तवाहिन्यांमध्येच अडकून पडतात आणि याचा थेट परिणाम म्हणजे तर रक्तप्रवाहालाच अडथळा, आणि मग सुरू होतात तीव्र शारीरिक वेदना आणि कधीही न संपणारं दुष्टचक्र. या आजाराचं दुष्टचक्र सुरू होतं ते हिमोग्लोबिन जीनमधल्या उत्परिवर्तनामुळे. हिमोग्लोबिन आणि उत्परिवर्तन या दोन संज्ञा खूप महत्वाच्या आहेत बरं का. हिमोग्लोबिन हे रक्तातलं प्रथिन आहे जे शरीराच्या प्रत्येक भागापर्यंत ऑक्सिजन वाहून नेण्याचं काम करतं आणि आपल्या शरीरात हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी आवश्यक असलेल्या सूचना जनुकांच्या म्हणजेच जीन्सच्या माध्यमातून दिल्या जातात. आणि उत्परिवर्तन म्हणजे DNA genetic कोडमध्ये होणारे बदल, ज्याला आपण आपल्या नेहमीच्या भाषेत म्युटेशन म्हणतो. हिमोग्लोबिन जीनमधील म्युटेशन घडून येतं तेव्हा सर्वात आधी हिमोग्लोबिनची रचना बदलते. याचा थेट परिणाम रेड ब्लड सेल्सवर होतो आणि रेड ब्लड सेल्सचा आकारच बदलून जातो. नॉर्मली हा आकार गोल असतो, पण जेव्हा हिमोग्लोबिन आपली कार्यक्षमता गमावतं, आपल्या जीनचा जेनेटिक कोड गमावतं, तेव्हा रेड ब्लड सेल्सचा गोलाकार हा कधी गोल राहत नाही, तो चंद्रकोरीचा आकार घेतो.
आणि परिणामी लाल रक्तपेशी शरीरात ऑक्सिजन व्यवस्थितपणे वाहून नेऊ शकत नाही आणि या गडबडीलाच सिकल सेल Anemia म्हणतात. सिकल सेलमध्ये हिमोग्लोबिन असतं, ज्यामुळे रक्तपेशी कठीण आणि चिकट बनतात. आता प्रश्न येतो, हा आजार नेमका होतो तरी कुणाला? तर हा आजार अनुवंशिक आहे, म्हणजेच आई वडिलांकडून मुलांना मिळतो. जर दोन्ही पालकांकडून असामान्य जीन म्हणजेच HbS मिळालं तर मुलाला सिकल सेल Anemia होतो. जर फक्त एक जीन असामान्य असेल तर ती व्यक्ती सिकल सेल ट्रेटची वाहक असते. अशा व्यक्तींना लक्षणं कमी असतात, पण ते कॅरियर बनून आपल्या मुलांना हा आजार पुढे देण्यासाठी सक्षम असतात. म्हणून मी म्हटलं ना की अणुबॉम्ब सारखी ही साखळी असते, पिढी दर पिढी चालतच जाणारी. आता या सिकल सेल ॲनिमियाची लक्षणं आणि कारणं काय काय आहेत ते आपण एकदा समजून घेऊया. सिकल सेल ॲनिमियाची लक्षणं खूप गंभीर असतात. यातलं पहिलं लक्षण आहे ते म्हणजे sickle cell crisis. Red blood cells अडकण्यानं हड्ड्यांमध्ये, छातीत किंवा पोटात तीव्र वेदना होतात. याला सिकल सेल क्रायसिस म्हणतात. रक्तपेशी लवकर नष्ट होतात, ज्यामुळे Anemia होतो. परिणामी थोडं काही काम केलं की थकवा येणं, सततचा अशक्तपणा हा ठरलेलाच असतो. जसं आपण अनेकदा पाहतो की लहान मूल थोडंसं जरी खेळलं की ते लगेच थकतं आणि सतत अशक्त राहतं. तसंच लहान मुलांमध्ये हातापायांना सूज येत असते. सततच्या सूज येण्याच्या या प्रक्रियेला डॅक्टिलायटिस असं म्हणतात. सिकल सेलमुळे प्लीहा खराब होतो, ज्यामुळे रोगप्रतिकार शक्ती कमी होते. जरा काही वातावरण बदललं, जरा काही खाण्यात आलं की संसर्ग हा ठरलेलाच असतो. यासोबतच दृष्टीची समस्या म्हणजेच डोळ्यांची नजर कमजोर होणं, मेंदूमध्ये रक्तस्राव होणं, पित्ताचे खडे होणं इथपर्यंत या आजाराची तीव्रता पोहोचते. आणि याच्या वेदना खरंच खूप भयान असतात. आपण त्या दुखण्याची तीव्रता कशातच मोजू शकत नाही, अगदी कशातच नाही. भारतात सिकल सेल ॲनिमियाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या पातळीवर पोहोचलेला आहे. जगाचा विचार केला तर भारत हा सिकल सेल ॲनिमियाने प्रभावित झालेला जगातला दुसरा सर्वात मोठा देश आहे. पहिल्या क्रमांकावर नायजेरिया हा आफ्रिकेतला देश आहे. सध्या भारतात 10 ते 15 लाख लोक या रोगानं प्रभावित आहेत आणि दरवर्षी सुमारे 50,000 मुलं सिकल सेल रोगानं जन्माला येतात. हा आजार विशेषतः आदिवासी आणि अनुसूचित जाती जमातींमध्ये अधिक प्रमाणात आढळतो. बरं, भारताकडे असलेला अधिकृत डेटा अपडेटेड नाही. शेवटचा डेटा 2011 साली मिळालेला आहे. त्यालाही आता 15 वर्ष उलटून होत आलेली आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर छोटे मोठे सर्वे होतच राहतात, पण आता चर्चेसाठी आपण 2011 सालचाच डेटा विचारात घेऊया. भारत सरकारच्या 2011 सालच्या जनगणनेनुसार भारतात 6.78 कोटी आदिवासी लोकसंख्या होती, जी 2025 पर्यंत वाढून 14.44 कोटी झाली असण्याची दाट शक्यता आहे. 2027 साली जातीनिहाय जनगणना झाली की आपल्याला एक्झॅक्ट आकडा मिळेलच, पण आत्ताच्या लोकसंख्येपैकी सिकल सेल ट्रेट वाहकांची संख्या 40% असू शकते असा अंदाज आहे. तर सिकल सेल रोगाची आकडेवारी 3.5 ते 4% असू शकते. म्हणजे प्रत्येक 86 आदिवासी व्यक्तींपैकी एकाला हा आजार असू शकतो असा जो अंदाज 2011 सालचा होता तो कदाचित 2025 मध्ये दर 50 माणसांमागे एक सुद्धा झालेला असू शकतो.
या आजाराचं सर्वाधिक प्रमाण मध्य भारतात आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, ओडिशा, छत्तीसगड आणि झारखंड ही राज्य सर्वाधिक प्रभावित आहेत. या आजाराने भारतातील जे आदिवासी लोकसमूह ग्रस्त आहेत त्यांच्या यादीवर एक नजर टाकूयात. जसं की मध्य भारतातल्या भिल, गोंड, संथाल, कोल, मुंडा या जमाती अनुक्रमे मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड या राज्यातल्या आहेत. पश्चिम भारतातल्या गुजरात आणि महाराष्ट्र राज्यात असलेल्या कोळी, भिल्ल, गरासिया, महार या जाती आणि जमाती आहेत. पूर्व भारतातील ओडिशा आणि बिहार राज्यातल्या संथाल, मुंडा, हो या जमाती आहेत. आणि दक्षिण भारतातल्या तामिळनाडू आणि निलगिरी डोंगर परिसरातल्या इरुला, तोडा या जमाती या आजाराने त्रस्त आहेत. पण त्या पलीकडे जाऊन जगभरात या आजाराची आजची नेमकी स्थिती काय आहे तेही आपण समजून घेतलं पाहिजे. सिकल सेल प्रामुख्याने ट्रॉपिकल कॅन्सर रिजन म्हणजेच ट्रॉपिक ऑफ कॅन्सर रिजनमध्ये आढळतो. त्यामुळे ज्या ज्या देशातून कर्कवृत्त गेलेलं आहे त्या त्या भागात म्हणजेच सब सहारन आफ्रिका, मध्य भारत, मिडल ईस्टचे देश, भूमध्यसागरीय क्षेत्र म्हणजेच मेडिटेरियन रिजन, कॅरेबियन बेटांच्या समूहामध्ये येणाऱ्या देशात हा आजार पसरलेला आहे. सिकल सेल ॲनिमियाचा पूर्ण उपचार अजून उपलब्ध नाही, पण हा आजार औषधोपचारांनी नियंत्रित जरूर करता येतोय. यात सिकल सेलमुळे होणाऱ्या तीव्र वेदना थांबवण्यासाठी पेनकिलर्स दिल्या जातात. हायड्रॉक्सिक्युरियासारखी औषधं सिकल सेल क्रायसिसची वारंवारता कमी करतात. Anemia कमी करण्यासाठी वारंवार रक्त संक्रमण करावं लागतं. वेगवेगळ्या अँटीबायोटिक्स घेऊन संसर्ग टाळण्यासाठीची उपाययोजना करावी लागते. अस्थिमज्जा प्रत्यारोपण हा एकमेव संभाव्य उपचार आहे, पण तो खूप जोखीमीचा आणि खूप महाग आहे. म्हणून आपण दोन गोष्टींवर प्रामुख्याने विचार केला पाहिजे. पहिला म्हणजे काउन्सिलिंग आणि दुसरं म्हणजे अडॉप्शन. जसं आपण मगाशी पाहिलं की सिकल सेल ट्रेटचे कॅरियर या रोगाच्या प्रसारात महत्वाची भूमिका बजावतात, म्हणून प्रतिबंधासाठी विवाहपूर्व तपासणी आणि नवजात शिशु तपासणी खूप महत्वाची आहे. जर दोन्ही जोडीदार सिकल सेल ट्रेटचे वाहक असतील तर त्यांनी न घाबरता न लाजता जेनेटिक समुपदेशन घेतलंच पाहिजे. त्यानं दोन गोष्टी शक्य होतात. पहिलं म्हणजे आपण हा आजार आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवत नाही, आणि दुसरं म्हणजे जर आपण या ट्रेटचे कॅरियर आहोत असं कळालं तर जरुरी नाही की आपण बायोलॉजिकल पॅरेंट्सच झालो पाहिजे. आपण एखादं तंदुरुस्त मूल दत्तक घेऊन त्याचं संगोपन करू शकतो. कारण जर आपण हा आजार आपल्या पुढील पिढीकडे पास ऑन केला तर आपल्याला आयुष्यभर आपल्या लेकराला त्रासात पाहण्याचं दुःख सहन करत बसावं लागतं. म्हणून वेळीच समुपदेशन आणि अडॉप्शन या दोन गोष्टी महत्वाच्या ठरतात. आता बोलूयात भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार या आजारांवर काय काय करतायत याबद्दल. सुरुवात करूयात भारत सरकारनं काय काय केलंय यापासून. नुकतंच 2023 मध्ये भारत सरकारनं राष्ट्रीय सिकल सेल Anemia उच्चाटन मिशन सुरू केलं, ज्याचं उद्दिष्ट आहे 2047 सालापर्यंत सिकल सेल ॲनिमियाचं पूर्णपणे उच्चाटन करणं. या मिशन अंतर्गत जे काही टार्गेट सेट केले गेले त्यावर एक नजर टाकूया. यात पहिलं टार्गेट आहे की 7 कोटी लोकांची तपासणी करणं. 0 ते 40 वयोगटातील लोक विशेषतः 17 उच्च प्रादुर्भाव असलेल्या राज्यात म्हणजेच महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरातकडे प्रामुख्याने लक्ष देण्याचं धोरण ठरवण्यात आलं.
जागृती मोहिमा, गावागावात तपासणी शिबिरं आणि जेनेटिक समुपदेशनाची उपाययोजना सुचवली गेली आहे. हायड्रॉक्सिक्युरिया आणि इतर औषधं राष्ट्रीय आरोग्य मिशनच्या आवश्यक औषध सूचीत समाविष्ट करण्यात आली आहे. तसंच जीन थेरपी आणि स्टेम सेल थेरपीवर संशोधनाला प्रोत्साहन देण्याचं सुतोवाच देखील केलं गेलेलं आहे. पण हे पुरेसं आहे का? मला वाटतं नाही. का? कारण ग्रामीण भागात आणि आदिवासी भागात आजही तपासणी केंद्रांची प्रचंड कमतरता आहे. हायड्रॉक्सिक्युरियासारख्या औषधांची नियमित उपलब्धता होत नाही. अनेक लोक तपासणी करत नाहीत, कारण त्यांना या आजाराशी जोडल्या गेलेल्या कलंकाची भीती वाटते. अस्थिमज्जा प्रत्यारोपणासारखे उपचार खूप महाग आहेत आणि सामान्य लोकांना ते परवडत नाहीत. महाराष्ट्र सरकारने आता या संदर्भात काय काय केलेले आहे तेही पाहूया. 1990 पासून आदिवासी भागात तपासणी आणि जागृती शिबिर राबवण्याचा कार्यक्रम सुरू झाला. विवाहपूर्व तपासणीला प्रोत्साहन दिलं गेलेलं आहे आपल्या राज्यामध्ये, तर काही जिल्ह्यात नवजात शिशु तपासणी कार्यक्रम देखील सुरू केला गेलेला आहे. रुग्णांना आर्थिक मदत दिली जाते. आरोग्य योजनांद्वारे उपचारांसाठी अनुदानांची घोषणा केली गेलेली आहे. पण इथेही अडचणी आहेतच. ग्राउंड रियालिटी काय आहे ते जरा आपण एकदा समजून घेऊया. पहिलं म्हणजे कमकुवत अंमलबजावणी. आजही तपासणी शिबिरं नियमित होत नाहीत. आदिवासी समुदायात अजूनही जागरूकता निर्माण करण्याबाबत सरकारी यंत्रणा उदासीनच आहेत. सिकल सेलसाठी स्वतंत्र असा निधी जो उपलब्ध आहे तो अतिशय तुटपुंजा आहे. या उलट थॅलेसेमियासारख्या आजारांना जास्त प्राधान्य दिलं जातं. मग मला सांगा, जर यंत्रणाच इतकी उदासीन राहत असेल तर पुढचं काम होईल तरी कसं? ही झाली माहिती की जेणेकरून या आजाराची तीव्रता, त्याची लक्षणं, त्याची कारणं आपल्याला कळावीत म्हणून. पण माझा उद्देश वेगळाच आहे आणि तो म्हणजे या आजारामुळे SC ST समुदायांची होणारी अधोगती. जसं व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं होतं की हा अनुवंशिक रोग भारतात प्रामुख्याने अनुसूचित जाती म्हणजेच शेड्यूल कास्ट आणि अनुसूचित जमाती म्हणजेच शेड्यूल ट्राईब्स यांना सर्वाधिक प्रभावित करत आलेला आहे. महार ही महाराष्ट्रातील प्रमुख अनुसूचित जाती. सिकल सेल रोग आणि ट्रेट यांचा प्रादुर्भाव महार जातीमध्ये लक्षणीय आहे. विशेषतः विदर्भ, सातपुडा पर्वतरांगा आणि मराठवाडा भागातल्या महार समुदायात सर्वाधिक आहे. WHO आणि लॅन्सेटच्या संशोधनानुसार महार समुदायात सिकल सेल ट्रेट म्हणजे HbAS ची आकडेवारी 10% इतकी आहे, तर सिकल सेल रोग म्हणजेच HbSS ची आकडेवारी 1% इतकी आहे. छत्तीसगडमध्ये 2014 साली झालेल्या संशोधनात तिथे असलेल्या महार समुदायातल्या ज्या उपजाती आहेत त्यांच्यातलं सिकल सेलचं प्रमाण हे 4.97% इतकं आढळलं होतं आणि आता तो किमान 10% तरी झाले असण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच अनुसूचित जमातीतल्या गोंड या आदिवासी जमातीची टक्केवारी 20.63% इतकी मोठी आहे. महाराष्ट्रात विशेषतः नागपूर, अमरावती, अकोला यासारख्या भागात महारांमधील रुग्णसंख्या जास्त आहे, कारण हे भाग मलेरिया स्थानिक क्षेत्रात येतात, जिथं सिकल सेल जीन टिकून राहिलेला आहे आणि याचा थेट परिणाम शेड्यूल कास्टच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक प्रगतीवर होतोय. आणि तो कसा हे आपण पुढील मुद्द्यातून समजून घेऊया. सिकल सेल Anemia मुळे तीव्र वेदना होतात, ज्याला वासो ऑक्लुसिव्ह क्रायसिस म्हणतात.
यासोबतच थकवा, Anemia, वारंवार संसर्ग आणि अवयवांचं नुकसान, ज्यात प्लिहा, यकृत, मूत्रपिंड निकामी होतं. यामुळे रुग्णांची शारीरिक क्षमता कमी होते, ज्याचा थेट परिणाम त्यांच्या उत्पादकतेवर होतो. भारतात विशेषतः आदिवासी भागात सिकल सेल रोगानं प्रभावित 5 वर्षांखालील मुलांपैकी 20 ते 30%, अंदाजे 10,000 ते 15,000 मुलं दरवर्षी उपचाराअभावी मरतात. प्रौढांमधील आयुर्मर्यादा सरासरी 40 वर्षांपर्यंत मर्यादित आहे, ज्यामुळे कुटुंबाचं मानसिक आणि आर्थिक नुकसान होतं आणि याचा थेट प्रगतीवर परिणाम होतो. कमी शारीरिक क्षमता आणि वारंवार आजारपण यामुळे अनुसूचित जाती जमातींच्या व्यक्ती नियमित रोजगार किंवा कष्ट आधारित कामं, जसं शेतीचं काम, मजुरीचं काम करू शकत नाही. त्यामुळे त्यांची आर्थिक प्रगती थांबते. सिकल सेल रोगाच्या उपचारासाठी हायड्रॉक्सिक्युरिया, रक्तसंक्रमण आणि अस्थिमज्जा प्रत्यारोपण यासारख्या महागड्या सुविधांची गरज असते. आपण एक गणितच पाहूया. हायड्रॉक्सिक्युरियाची किंमत दरमहा 1000 ते 2000 रुपये, रक्तसंक्रमण प्रतिसत्र हे 2000 ते 5000, अस्थिमज्जा प्रत्यारोपण हे 10 लाख ते 30 लाख रुपये इतकं जातं. अनुसूचित जाती जमातीच्या कुटुंबांना हा खर्च परवडत नाही आणि बहुतेकदा त्यांना कर्ज काढावं लागतं, ज्यामुळे त्यांच्यावर आर्थिक संकट ओढावतं. वारंवार येणाऱ्या आजारपणामुळे रुग्ण आणि त्यांचे कुटुंबीय कामाचे तास कमावतात. आदिवासी समुदाय प्रामुख्याने शेती, मजुरी आणि असंघटित क्षेत्रात काम करतात, जिथं आजारी असल्यामुळे कुटुंबाचं उत्पन्न थांबतं. यामुळे कुटुंबाची आर्थिक प्रगती देखील मंदावते. वाढता वैद्यकीय खर्च आणि उत्पन्नाचं नुकसान यामुळे अनुसूचित जाती जमातींची आर्थिक मागासलेली स्थिती आणखी बिकट होते. यामुळे त्या कुटुंबांना त्यांच्या मुलांचं शिक्षण, पायाभूत सुविधा आणि उद्योजकतेसाठी जर गुंतवणूक करायची असेल तर ती अशक्य होऊन बसते. कुटुंबातील एक किंवा अधिक व्यक्ती सिकल सेल रोगानं प्रभावित असते तर कुटुंबाचं आर्थिक स्थैर्य धोक्यात येतं, ज्यामुळे समुदायाची एकत्रित प्रगती ही पूर्णपणे मंदावून जाते. या आजाराचा थेट परिणाम हा शैक्षणिक आयुष्यावरही होतो. याच्यातलं सगळ्यात मोठं कारण म्हणजे शाळेची गैरहजेरी. सिकल सेल रोगाने प्रभावित मुलांना वारंवार वेदना आणि आजारपणामुळे शाळेत नियमित उपस्थिती ठेवता येत नाही. त्यामुळे त्यांचं शैक्षणिक प्रदर्शन खालावतं आणि अनेक जण शाळा सोडतात. शाळा सोडल्याचं प्रमाण 60% जास्त आहे. आणि याच्यानंतर येतो कौटुंबिक जबाबदाऱ्यांचा प्रश्न, कारण सिकल सेल रोगाने प्रभावित मुलांच्या काळजीसाठी कुटुंबातील इतर लहान मुलांना, यात मुलींनाच, विशेष करून मुलींनाच शाळा सोडून घरची कामं किंवा रुग्णांची काळजी घ्यावी लागते. त्यामुळे मुलींचं शिक्षण अर्धवट राहतं. याचा थेट परिणाम प्रगतीवरच होतो. कमी शिक्षणामुळे अनुसूचित जाती जमातींच्या पुढच्या पिढ्यांना चांगल्या रोजगाराच्या संधी मिळत नाहीत आणि ते मागासलेपणाच्या चक्रात भयानक अडकून जातात. भारतात आदिवासी समुदायांचा साक्षरता दर हा 59% आहे, जो 2011च्या जनगणनेने समोर आला होता. भारतात आदिवासी समुदायांचा साक्षरता दर हा आधीच कमी आहे आणि सिकल सेल सारखे रोग त्याच्यामुळे अधिक परिस्थिती बिकट करतात.
बरं, सामाजिक भेदभाव आणि कलंक हा एक वेगळा मुद्दा. सिकल सेल ट्रेट किंवा रोग असलेल्या व्यक्तींना लग्न आणि सामाजिक स्वीकृतीच्या बाबतीत भेदभावाचा सामना करावा लागतो. आदिवासी आणि अनुसूचित जातींशी सिकल सेल रोग जोडला गेल्यानं हा आजार मागास समुदायांचा आजार, आदिवासी समुदायांचा आजार म्हणूनच पाहिला जातो आणि समाजात या आजाराला ट्रीट करण्याऐवजी एखादा कलंक असल्यासारखं समजलं जातं. आधीच जाती व्यवस्थेचे अत्याचार आणि त्यात आजाराचा मार अशी दुहेरी कोंडी होऊन बसते. बरं, सिकल सेल रोगामुळे कुटुंबातील व्यक्तींची कामं करण्याची क्षमता जशी कमी होते, तसंच त्यांचं सामाजिक स्थान आणि समुदायातील सहभाग, समाजातल्या कामातला जो सहभाग असतो तो कमी होऊन जातो. यामुळे समुदायाची एकत्रित प्रगती ही थांबून जाते. सामाजिक भेदभावामुळे अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तींना मुख्य प्रवाहात येणं कठीण होऊन बसतं. त्यामुळे त्यांचं सामाजिक उन्नतीचं जे चक्र होतं ते खंडित होऊन जातं. कमी राजकीय प्राधान्य आणि धोरणात्मक उपेक्षेमुळे अनुसूचित जाती जमातीच्या आरोग्य समस्यांचं निराकरण होत नाही. त्यामुळे त्यांची सामाजिक आणि आर्थिक प्रगतीचा वेग हा जवळपास थांबूनच जातो. सिकल सेल रोगाचा अनुसूचित जाती जमातीच्या प्रगतीवर होणारा परिणाम कमी करण्यासाठी बऱ्याचशा काही उपाययोजना आहेत ज्या आपण राबवू शकतो, आपण करू शकतो. जसं जागरूकता मोहीम म्हणजे प्रबोधनाची मोहीम. आदिवासी आणि अनुसूचित जाती समुदायांमध्ये सिकल सेल रोगाबाबत जागरूकता वाढवणं, शाळा, कॉलेज आणि स्थानिक पंचायतीमार्फत त्यांना शिक्षण देणं, विनामूल्य तपासणी आणि उपचार करणं, जसं राष्ट्रीय सिकल सेल Anemia उच्चाटन मिशन अंतर्गत नवजात बाळांची तपासणी, विवाहपूर्व तपासणी आणि जेनेटिक समुपदेशन यांची संख्या वाढवणं, हायड्रॉक्सिक्युरिया आणि रक्तसंक्रमण यासारख्या उपचारांची विनामूल्य उपलब्धता सुनिश्चित करणं, सिकल सेल रुग्णाच्या कुटुंबांना वैद्यकीय आणि आर्थिक अनुदान देणं, यामुळे कर्जाचं ओझं कमी होण्यास, त्या कुटुंबाचं कर्जाचं ओझं कमी होण्यास मदत होईल. त्याचबरोबर शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी विशेष प्रयत्न केले गेले पाहिजेत. सिकल सेल रोगाने प्रभावित असलेल्या मुलांना शाळेत टिकवण्यासाठी विशेष शिष्यवृत्ती आणि त्यांना विशेष वैद्यकीय सुविधा देणं सुरू केलं पाहिजे. यात लोकसहभाग सुद्धा महत्त्वाचा आहे. स्थानिक NGO, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध समुदायाच्या नेत्यांनी सिकल सेल रोगाविरुद्ध जागरूकता आणि तपासणी मोहिमा राबवल्या पाहिजेत. यासोबतच अनुसूचित जाती जमातीच्या खासदार आणि आमदारांनी मिळून सिकल सेल रोगाला प्राधान्य देण्यासाठी संसदेमध्ये, आपापल्या राज्याच्या विधानसभांमध्ये लॉबिंग करणं गरजेचं आहे, राजकीय हस्तक्षेप करणं गरजेचं आहे. तसं भारतातील राजकारण्यांनी सिकल सेल Anemia हा विषय 1952 पासून संसदेत किंवा सार्वजनिक मंचावर खूपच कमी वेळा चर्चेला आणलेला आहे आणि जो काही आणला गेलाय तो विशेषतः आदिवासी बहुल क्षेत्रांचे खासदार आणि आमदारांनीच आणलेला आहे. कोणत्याही आजाराविरोधात लढण्यासाठी व्यापक अभियानाची गरज असते. सिकल सेलसाठी सरकारी यंत्रणांची अनास्था ही फार मोठी शोकांतिका आहे. पण हे असं सगळं असलं तरी सगळे काही संपलेलंच आहे असंही नाही. आपण सगळे लोक एकमेकांच्या साथीनं लोकसहभागातून सिकल सेल Anemia विरोधातील लढा अजून जास्त व्यापक आणि थेट परिणाम साधणारा बनवू शकतो.
नागपूर इथं कार्यरत असलेली स्मृतिशेष मधुकरराव तामगाडगे संस्था मागील कैक वर्षांपासून सिकल सेल Anemia विरोधात लढा देत आहे. त्यांनी आतापर्यंत लाखो रुग्णांचं स्क्रीनिंग केलंय, हजारो रुग्णांना औषधोपचार, वैद्यकीय सेवा आणि गरज पडेल तेव्हा रक्तपुरवठा केलेला आहे आणि ते काम आजही अव्याहतपणे चालू आहे. आपण सगळे लोक, म्हणजे ज्यांना ज्यांना या आजाराविरोधात आपलं योगदान द्यायचं आहे ते सर्व लोक स्मृतिशेष मधुकरराव Tamgadage trust किंवा त्यांच्यासारख्या संस्थांशी स्वतःला जोडून घेऊ शकतात. त्यांना संपर्क कसा करावा, त्यांना कॉन्टॅक्ट कसा करावा, त्याच्यासाठीच्या डिटेल्स मी इथं खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. व्हिडिओ पाहून झाला की तुम्ही त्या नक्की पाहून घ्यावा. माझा उद्देश इतकाच आहे की चांगल्या आणि विधायक कामाला हजार हातांचं बळ देण्याची आपली जबाबदारी असते, इतकंच. बरं, अशा संस्थांसोबत स्वतःला जोडून घेतलं म्हणजे झालं का? तर नाही. अशा संस्थांना फक्त मॉनिटरी मदत केली की आपली जबाबदारी किंवा काम संपलं का? तर बिलकुल नाही. खरं तर या संस्था त्यांचं काम अतिशय इमाने इतबारे प्रामाणिकपणे करत आहेत, करतच राहतील आणि करत राहणारच आहेत. पण आपण त्यांच्यासाठी प्रबोधनाचं काम तर नक्कीच करू शकतो. जसं गावागावात, शाळांमध्ये, सोशल मीडियावर या आजाराबद्दल आपण सतत बोलू शकतो. त्याबद्दलची सविस्तर माहिती सतत आपण सगळ्यांना देऊ शकतो. या आजाराच्या अंधश्रद्धेबद्दल लिहून बोलून जनजागृती करणं फार मोलाचं काम आहे. त्यानंतर जर आपण लग्नाचा विचार करत असो किंवा आपल्या ओळखी पाळखीतले कोणी लग्न करणार असतील तर त्यांना सिकल सेल तपासणी करण्यासंदर्भात आपण सुचवू शकतो. आपापल्या परिसरात वर्षातून किमान 2 वेळा तरी रक्तदान शिबिरं भरवणं किंवा अशा शिबिरात जाऊन नियमितपणे रक्तदान करण्याचं कामही आपण करू शकतो. कारण सिकल सेलच्या रुग्णांना रक्त संक्रमणाची नितांत गरज असते. त्यामुळे रक्तदान हे सिकल सेलग्रस्तांसाठी जीवनदानच ठरू शकतं. आणि जर या तीनपैकी एकाही कामात आपण आपला सहभाग नोंदवण्यासाठी सक्षम नसू तर सिकल सेलवर काम करणाऱ्या NGOना सढळ हस्ते आर्थिक मदतही करणं खूप मोलाचं काम ठरू शकतं. हा व्हिडिओ संपवताना मी इतकंच सांगू शकतो की बाबासाहेबांनी या देशातल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्ग म्हणजेच SC, ST आणि OBC समूहांसाठी खूप काही करून ठेवलेलं आहे. ते एवढ्यासाठीच की या समूहातील शोषित, पीडित आणि वंचित घटकांना मानासन्मानानं जगता यावं, स्वातंत्र्याचा श्वास घेता यावा म्हणून. पण जर चांगलं आरोग्यच नसेल तर हे स्वातंत्र्य उपभोगणार तरी कसं? बाबासाहेबांनी संदेश दिला, खेडी सोडा, गावगाडे सोडा आणि शहरांकडे चला. पण शहरांची अवस्था या आजारासाठी पोषकच बनलेली आहे. त्यामुळे आता वेळ आली आहे की आपण आपापल्या समूहांना जातीय, प्रांतिक, धार्मिक अस्मिते पलीकडे जाऊन विचार करायला लावण्याची गरज निर्माण झालेली आहे. सिकल सेल सारखा आजार आज सरासरी 20 ते 25% लोकसंख्येला बेजार करून टाकण्यात सक्षम ठरलेला आहे. विचार करा, जर उद्या हीच संख्या 50% पोहोचली तर? आपला समूह, आपण ज्या समूहातून येतो तो समूह 50% आजारी बनला तर मग काय करून धरून चाटायचे आहेत का या आपापल्या अस्मिता? नाही ना. आपण आपल्या प्रायोरिटी ठरवल्या पाहिजेत आणि तसाच आपला रोडमॅप पण आपण आखला पाहिजे.
लक्षात ठेवा, आजारी समुदाय सशक्त देश घडवू शकत नाहीत. आजारी समुदाय फक्त आजारी मानसिकतेचाच देश घडवतात. मी आज इथं थांबतो. पुन्हा लवकरच भेटूया. माझा हा प्रयत्न आवडला असेल तर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. या आजाराबद्दल जमेल तितकी जनजागृती करा, सगळ्यांना पाठवा ही माहिती आणि यथाशक्ती या कार्याला जे काही सहकार्य करता येईल ते जरूर करा. धन्यवाद. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओसह नवीन विषयाने. Bye bye.